Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ऐश्वर्या चक्क स्वतःच्या वडिलांच्या विरोधात म्हणजे सयाजीरावांविरोधात कोर्टात साक्ष देते आणि ऐश्वर्या बोलते की माझ्या सासरेबुवा यांच्यासाठी जो कट रचला होता त्यात माझ्या वडिलांचा सुद्धा हात आहे. दुसरीकडे ऐश्वर्याचे वडील तिच्याकडे पाहतात आणि जोराने ओरडतात, ऐश्वर्या. तरीही ऐश्वर्या बोलायची थांबत नाही आणि चक्क ऐश्वर्या स्वतःच्या वडिलांविरोधात कोर्टात साक्ष देते. हे सगळं झाल्यानंतर घरी आल्यानंतर सारंग बोलतो की ऐश्वर्याने साक्ष देऊन हे सिद्ध केले आहे की ऐश्वर्या या घराची सून आहे. तर दुसरीकडे जान्हवी सारंगला बोलते की जी मुलगी आपल्या वडिलांची झाली नाही ती आपली काय होणार? मग तुम्हाला काय वाटते, घरातील सदस्य ऐश्वर्याला स्वीकारतील का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंट करून सांगा.